नमस्कार. आज आम्ही या अभिनव नगरच्या ग्राउंडमध्ये आहोत. माननीय राजू माने, आमचे इकडचे शाखाध्यक्ष आणि आयोजक मिसळ महोत्सव, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, मिसळ महोत्सवचे आयोजक, बरोबर अवधूत चव्हाण साहेब आहेत, विभागाध्यक्ष. मागच्या वेळी आम्ही 2011, 2022ला 11 नंबर शाखेमध्ये त्या पुढच्या ग्राउंडमध्ये सावरपाड्याच्या बाजूला तिथे मिसळ महोत्सव घेतला होता. यावेळी अभिनव नगर हे जे पूर्ण उच्चभ्रू आणि सगळे बंगलो सिस्टीम आहे, इकडे सगळ्यांचा आग्रह असतो. आम्ही यावेळी या ग्राउंडमध्ये, अभिनव नगरच्या ग्राउंडमध्ये मिसळ महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. मनसे, मनसे म्हणजे काय? मराठी भाषा, मराठी अस्मिता जपणारा एकमेव पक्ष म्हणजे मनसे. ही आमची ख्याती झालेली आहे. मराठी माणसासाठी कुठेही हाक मारली तर उभं राहणारा पक्ष. आज मराठी खाद्य संस्कृती घेऊन, हे बघा स्टॉलचं काम चालू आहे, मराठी खाद्य संस्कृती घेऊन तुमच्या समोर आलेली आहे. आणि मनसेच्या माध्यमातून आम्ही नेहमीच ह्या गोष्टींचा आम्ही आग्रह धरला आहे की मराठी भाषा, बघा ना, मराठी पाट्या पण झळकायला लागल्या आजकाल. काही ठिकाणी होत नाही. महानगरपालिकेचं फेल्युअर येते, सरकारचं फेल्युअर बघूया आपण. पण मराठी जो विषय घेऊन चालते, मराठी मिसळ महोत्सव मनसेचा हा आम्ही आयोजित केला आहे. तुम्हाला सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे की यावं, मिसळची चव चाखावी. मिसळ म्हणजे आमच्या पत्रिकेतच लिहिलं आहे की मी मिसळ बोलते आणि मला खाऊन बघा, माझी चव चाखा. तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, 26, 27, 28 या 26 जानेवारीला महोत्सव चालू होतोय. या, तुमच्या जिभेची चव भागवा, हेच तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण आहे, आवताण आहे की यावं आणि मिसळची चव चाखावी. धन्यवाद. हा, आणि महत्वाचं म्हणजे माननीय राजसाहेब 28 तारखेला सकाळी 10 ते 11च्या दरम्यान या इथे स्वतः मिसळची चव चाखण्यासाठी येत आहेत. गेल्या वेळी राजसाहेब आले होते आणि त्यांनी आमच्या आनंदात आम्हाला आनंद आमचा द्विगुणित करून टाकला. तसंच तुम्हालाही विनंती आहे की तुम्ही या, सर्वांनी या, की मनसे काय आहे, मनसे कशी वागते. बाकी जे राजकारण जे करतात त्याच्यात आम्हाला जायचं नाहीये, पण मनसे मराठी माणसासाठी उभी आहे, तर तुम्ही यावं, एवढंच तुम्हाला आवताण आग्रहाचं निमंत्रण देतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.